12:05 हजर झाले. त्या ठिकाणाहून तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. इथं विमान आलं महाराजांना. पलीकडे त्यांची मुलगी भागीरथी, बाबा गेले कोण्या गावा आणि भागीरथी करी धावा. तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर भागीरथाबाई बाबांचा धावा केला. इंद्रायणीच्या तीरावर उभी राहिली. स्वतः पांडुरंग आले धावत, म्हणले तुकोबाराय तुमची मुलगी इंद्रायणीच्या काठावर उभी राहिली आणि पाण्यामध्ये उडी मारायला लागली. पांडुरंग स्वतः गेले, म्हणले तुकोबाराय तुमची मुलगी इंद्रायणीच्या काठावर उभी राहिली, पाण्यामध्ये उडी मारायला लागली. पांडुरंगाने माशाचं रूप धारण केलं आणि तिला उडी मारल्यावर पंखावर घेतली. तुकोबाराय आले खाली परत रंगपंचमीला, बकाटाला धरून पाण्याबाहेर काढली. घाबरू नको म्हणले, तू बोलवशील त्यावेळेला मी हजर आहे म्हणले. त्याला म्हणले बाबा आता माझ्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, जेवण करून जा. तुकोबाराय म्हणले मला ताबडतोब वैकुंठाला जायचं, जो स्वयंपाक लवकर होईल तो कर म्हणले. घरामध्ये मडक्यात सेवा आहे, त्या सेवा गेल्या, घरामध्ये दूध नाही साखर नाही. तुकाराम महाराजाला अंतरी कळलं, जा म्हणले वेलेश्वराचं पूजन कर म्हणले. वेलेश्वराचे पूजन केले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले, नंदीचं दगडाच्या नंदीचं दूध काढले आणि बाबांना शेवाय संग खायला दिलं आणि वैकुंठाला गेले तुकाराम महाराज. संध्याकाळी सासूबाई शेताहून आली, सुनबाई शेवाय चोरून खाते. नाही म्हणले सासूबाई, माझे बाबा आले होते, बाबा वैकुंठाला गेले, आता येणार आहे का म्हणले. परत परत वेलेश्वराचं पूजन केलं. नंदीला जो पादर फोडला तो इंद्रायणीला दुधाचा पात गेला. मग माझी लक्ष्मी म्हणून त्या येलवाडी गावामध्ये बसवली गेली.
गावात विठ्ठलाचं मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती पांडुरंगाची. तुकाराम महाराजांचे जे पूर्वज होते पायी पंढरीची वारी करत होते. वारी करता करता थकले. तेव्हा देवाने विचारलं, तुमची गाडी थकली म्हणे, तुम्हाला काय मागणं मागायचे मागा म्हणले. धन मागा, द्रव्य मागा, संपत्ती मागा, काही नको म्हणले, तुमची सेवा पाहिजे म्हणले. मग स्वप्ने दृष्टांत दिला, मी घेऊन दासने पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. बाबाजी आपुले सांगितले नामन मंत्र दिला रामकृष्ण हरी. आपण बी रामकृष्ण हरी मंत्र घ्यायचा. तुकाराम महाराजांचा एक दोन अभंग रोजचे वाचायचे, सगळं विघ्न दूर होईल. तुकाराम तुकाराम नाम घेता काफे यम. मी त्यांच्या घराण्यातला पुजारी, माझी दहावी पिढी. तुकाराम महाराजाला पांडुरंगाला नैवेद्य करू रोज सकाळी महापूजा केली. देव तुकाराम, तुकाराम महाराज की जय.